नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. पुणे महानगरपालिका यांचं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत भरती इथे निघालेली आहे. तर त्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. पुणे महानगरपालिका मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ही भरती इथे निघालेली आहे. तर कौशल्य, रोजगार, उद्योजकता, नाविन्यता विभाग, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत राबविण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत पुणे महानगरपालिकामध्ये 6 महिने कालावधीसाठी युवा प्रशिक्षण योजनेकरिता पुणे महानगरपालिकेतील खालील युवा प्रशिक्षण पदांसाठी युवकांना अर्ज सादर करण्याबद्दलचं आवाहन इथे करण्यात आलेलं आहे. सो विभागाचे नाव आहे मोटार वाहन विभाग, पदाचे नाव आहे रनिंग जीप कार कनिष्ठ अभियंता. कामाचे स्वरूप सुपरविजन असणार आहे. प्रशिक्षणार्थीकरिता शैक्षणिक पात्रता degree in engineering, mechanical, automobile. प्रशिक्षणार्थी आवश्यकता 2 असेल, 10,000 रुपये त्यांना महिना देण्यात इथे येणार आहे. मोटार वाहन विभाग, running jeep car foreman supervision, diploma in engineering mechanical automobile एक पद आहे, 8,000 रुपये त्यांना महिना देण्यात येईल. मोटार वाहन रनिंग जीप कार वाहने देखभाल दुरुस्ती 21 पदे आहेत, 8,000. Auto electrician ITI auto electrician mechatronics 15 जागा आहेत, 8,000. केबिन बॉडी दुरुस्ती ITI welder 10 position, ITI welder gas welding 5 position, ITI painter 4 position, ITI carpenter 6 position, ITI turner 1 position, ITI blacksmith 2 position, ITI computer operator 2 position, sheet metallist 3 position, ITI pump operator 2 position, ITI mechanical machine tools 3 position. 12वी pass tyre tube देखभाल दुरुस्तीसाठी 10 पोझिशन्स आहेत, 12वी पास 5 पोझिशन्स. आस्थापना विषयक प्रकरणे 12वी पास प्लस टंकलेखन 4 पोझिशन आहेत. ITI surveyor सहाय्यक अतिक्रमण निरीक्षक 15 पोझिशन्स आहेत. अभियांत्रिकी पदविका स्थापत्य कनिष्ठ अभियंता स्थापत्य 5 पोझिशन आहेत. लेखा व वित्त MCom MBA 10 positions आहेत. विषयक कामकाज फायनान्स यांच्याही पोझिशन्स इथे आहेत. लेखनिका स्वरूपाची पदवीधर संगणक 5 पोझिशन्स, पदवीधर पदव्युत्तर 5 पोझिशन्स. हॉर्टिकल्चर मिस्त्रीमध्ये 20 पोझिशन्स, माळी 90 पोझिशन्स, कनिष्ठ अभियंता 80 पोझिशन्स.
HSV व तत्सम 50 पोझिशन, रस्ते स्थापत्य पदवीधर पदविका पदवीधारक 25 पोझिशन्स, टंकलेखन क्लेरिकल पदवीधर 2 पोझिशन, ज्युनियर इंजिनियर पदवीधर 2 पोझिशन, लिपिक टंकलेखक पदवीधर 2 पोझिशन्स. सो अशा विविध डिपार्टमेंटमध्ये ही ॲड इथे देण्यात आलेली आहे.